राम राम मित्रांनो, आज आपल्याकडं आमचे वर्गमित्र, ज्याला आपण सखा म्हणतो, नडीआडीच्या काळात, दुःख प्रसंगी, आनंदाच्या काळात जे मित्र आपले नेहमी सहभागी होतात, ते मित्र घरी आल्याच्या नंतर एक वेगळाच आनंद असतो.
राम राम.
परंतु काय झालंय, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि आपण सगळेजण सोशल मीडियावर फेसबुक, यूट्यूब आणि व्हॉट्सअप सगळीकडे, इंस्टाग्राम सगळीकडे भेटतो. परंतु आज तेवढा वेळ नाही आहे कोणाकडं की आपण आपल्या एखाद्या मित्राच्या घरी जावं, शेतामध्ये जावं, त्याच्या शेतातला रानमेवा खावा. हे दिवस राहिलेले नाही आहेत.
बरोबर.
पण अशा धावत्या काळामध्ये देखील आपले जयराम भाऊ आज आलेले आहेत आणि त्यांचा पाहुणचार काय करायचा, कोल्ड्रिंक्स भरपूर आहेत, स्टिंग आलं आहे नवीन, अजून स्प्राईट आहे, थम्सअप, विविध ब्रँड आहेत वेगळे. परंतु मंडळी, आपण आपला इतिहास आणि आपली परंपरा ह्या सगळ्या गोष्टी विसरत चाललो आहे. म्हणून आम्ही ठरवलं की कोल्ड्रिंक्स न मागवता, कुठलं थंड पेय न मागवता, आपल्या आजी आजोबाच्या काळामध्ये, आईच्या काळामध्ये जे पाहुणचार केला जायचा उन्हाळ्याच्या दिवसात, तो लिंबू सरबत आणि लिमलेट लिमलेट लिमलेट.
लिमलेट. <laughs> लिमलेट बनायचं.
<laughs> तर लिमलेट बनवण्यासाठी हे बघा, शेतातले दोन लिंब बाजूलाच लिंबून हे तिथं घेतलेत आणि आता आमच्या जयराम भाऊला मी मस्त माझ्या हातचा लिमलेट पाजणार आहे करून. तर विषय काय आहे की शेतामध्ये आता हुरडा पण आलेला आहे बऱ्याच, म्हणजे ज्वारीचे दिवस येऊन गेले तसे जर बघितलं तर, पण काय आहे, बऱ्याच शेतामध्ये ज्वारी पण आहे, तर हुरडा पार्टी पण व्हायला पाहिजे.
हम्म. करूच ना, एखाद्या दिवशी करू.
पण काय झालं, अलीकडं ज्वारी बाजरी आपण विकत घेत चाललो आणि ज्वारीच पिकाना शेतात.
अं,
शेतात काय लावलं तर कापूस. तुमच्या शेतात काय होतं त्यावेळेस?
कापूसच.
कापूस, सगळीकडे कापूस. आणि मग ते पारंपरिक पिकं जे आहेत, ज्वारी, बाजरी, गहू, हे थोडे कमी झालेत.
ते लोप पावल चालू.
तर सरबत प्यायचं आहे मस्त थंडगार पाणी. आता मोटर चालू होती बोरची, तर ते पाणी भरून घेतलं मी आणि म्हटलं आता ही साखर डायरेक्ट एवढाच करतो, म्हणजे थोडा जास्तच पिऊ.
गार. हम्म.
त्यात साखर घालतो मी, थांबा, थांबा, चमच्याने काढतो काय. तर हे बघा, ही साखर आता आपल्याला या तांब्यामध्ये टाकायची पाण्यात, जास्त नाही म्हणा बरं, जरा गोडच झाला पाहिजे, उन्हाळा आहे.
हम्म.
हे बघा, ही साखर थोडी शिल्लक ठेवतो. आणि लिंबू एकदम मुरलेलं, झाडाचं पिकलेलं लिंबू आहे
आपण लिंबू आता वेगळं पिळतो, आपल्याकडे सुविधा आहे इथं.
हा थोडं. वा वा वा, काय टेक्निक सांगितली जयराम भाऊ, खरंच
टेक्निक आहे थोडी,
खूप छान, म्हणजे काहीच जात नाही मध्ये.
म्हणजे नाही ते. हा, पण तरी जात आहे ते, तरी सेफ आहे जरशी. चाळणी मोडायची फक्त शक्यता राहते याच्यात.
<laughs> छान.
अजून जर लागलं तर पिळून घेऊ शकतो ते.
नाही लय झालं, भरपूर लिंबू झाला.
म्हणजे गाळून घ्यायचीच गरज नाही राहिली आता, डायरेक्ट गाळल्यालाच.
हो मित्रांनो, लिमलेटाचे लय फायदे आहेत. लिमलेट म्हणजे फार आरोग्यदायी.
आपल्याकडं
लिमलेटामुळं पोट वापरलं असेल एखाद्याचं किंवा पोटा म्हणजे संडास लागलेली असेल तर ह्या लिमलेटाने व्यवस्थित पोटाचे आजार चांगले होतात
हे बघा आता लिंबलेट झालेलं आहे.
आणि रोगप्रतिकारक शक्ती भरपूर वाढते. कमी द्या, कमी द्या, बस फुल झालं. तुम्हाला घ्या.
मी बी घेतलं नाही काय, माझा ग्लास तर फुल फुल भरलेला आहे. तर मंडळी, जयराम भाऊन सांगितलं की पोट साफ होतंय, भरपूर गुणधर्म आहेत तसे लिंबाचे.
<laughs> हो,
तर घ्या मग काय. कसं झालंय, छान झालं ना?
एक नंबर झालं, लयच भारी गावरान एकदम.
ताक बी बरं का. तर मंडळी आपल्या घरी ताक बी आहे, तसं आपली गावरान चव, चॅनलचं नावच गावरान चव, सगळं गावरान आहे आपल्याकडं.
हा, त्याच्यामुळेच गावरान चव नाव आहे सरचं. गावरान चववर या एक नक्की यायला पाहिजे, कारण गावरान चववर
जयराम भाऊ काय झालंय, सगळं भेटत राहीना आजकाल, पैसे सगळे, पण नाते दुरावत चाललेत, मैत्री पण पहिल्यासारखं नाही राहिलं,
नाते दुरावत चालले, वेळ नाही. विषय काय आहे मित्रा, वेळ नाही म्हणतात. वेळ वेळ नाही म्हणजे काय, लय हजारो करोडोची छापीत नाही तू.
वेळच नाही.
वेळ नाही काय तर वेळ नाही, वेळ नाही काय.
काय वेळ नाही. अरे सहज निघा ना 10-5 पोरांनी जाना एकाला भेटायला, किती भारी वाटतंय. आज तुम्ही एकटे आलं तर भारी वाटतंय. विचार करा तुमच्यासोबत जर अजून आपले क्लासमेट सगळे 10-5 पोरं असते, कसं वाटलं असतं.
100% नाही. आपण लाईफ आयुष्याचं एक गणित ठेवलंय. पैसा ही गौण विषय, पैसा हा भेटत राहणार आहे. पैसा द्या बाबा.
अजून घ्या थोडा आहे याच्यात. हे बघा पोटभर पोटभर पोटभर
बस बस, तुम्हाला घ्या, तुम्हाला घ्या, तुम्हाला झालंय झालं हे सर. हे बघा, हे ऊन म्हणजे आता हे पार असं फुल झालंय.
ऊनच उतरलं पाहिजे.
पैसा ही गोष्ट कवा भेटणार आहे, पण वेळेला माणसं भेटली पाहिजे, त्यालाच आयुष्य म्हणायचं.
बघा बरं, एकदम शेतात छान केळीच्या झाडाखाली ह्या आठवणीत आणि ह्या आपल्या पुढच्या पिढीला पाहायला भेटल्या पाहिजेत.
लय भारी.
आपल्या वडिलांनी आजोबांनी मैत्री कशी जपली हे आपण त्यांनी सांगितलेल्या गोष्टीतून, त्यांनी सांगितलेल्या घटनेतून आपल्याला माहिती आहे, परंतु हे कुठं लिखित स्वरूपाचं नाही आहे.
बरोबर आहे. नाही नाही नाही,
आज आपण फेसबुक यूट्यूबचा एक चांगला फायदा करू शकतो.
बरोबर आहे.
आता तुम्ही आणि मी भेटलो, हे आपल्या लेकरांना नंतर बघायला भेटणार आहे. हे यूट्यूब जर राहिलंच आणि फेसबुक जर राहिलं ह्याच्यावर, तर त्यामुळे आम्ही व्हिडिओ करतोय.
हे ही एक आठवण आहे, चिरकाल टिकणारी आठवण आहे.
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पाठवा तुमच्या मित्राला, येऊ का म्हणा लिमलेट प्यायला.
आणि लिमलेट, आणि ऊन लागल्यावर लिमलेट नक्की प्या.
<laughs> नक्की. चला बाय बाय, राम राम.
आणि तुमच्या इकडे लिमलेटला अजून काय नाव आहे हे पण सांगा.
इथंच आपल्याकडे शरबत म्हणतात, लिमलेट म्हणतात, भरपूर नाव.
<laughs> लिमलेट सरबत काय असेल ते नक्की सांगा.
तर मंडळी राम राम.
राम राम.